नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण चटपटीत अशी सुकी भेळ बनवणार आहोत. अगदी झटपट होते. चला तर मस्त अशी सुकी भेळ बनवूया आज. तर त्यासाठी मी एक बाऊल भरून एकीने मुरमुरे घेतलेले आहेत. आता तुम्हाला भेळ किती बनवायची त्यानुसार तुम्ही मुरमुरे घेऊ शकता. तर फरसाण घेतलेलं आहे, हे मिक्स फरसाण आहे, अगदी चटपटीत. तर पाहू शकता ते घेतलेलं आहे. ते झाल्याच्यानंतर थोडीशी बारीक शेव घेतलेली आहे, एक छोटी वाटी. तीही भेळमध्ये, सुक्या भेळमध्ये खूप छान लागते. तर शेवही टाकून घेतली आहे. त्यानंतर एक वाटी मूग घेतलेले आहेत, ते थोडेसे वाफवून घेतलेले आहेत हळद व मीठ टाकून, तेही खूप पौष्टिक आहेत. तर एक वाटी मूग, एक वाटी की नाही कांदा घेतलेला आहे, एक वाटी टॅमॅटो घेतलेला आहे, 2 कांदे 2 टॅमॅटो असे बारीक चिरून घेतले होते, ते टाकून झाले आहेत. कोथिंबीर आवडीनुसार कमी जास्त करू शकता, भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर हा चाट मसाला आहे, हा अर्धा चमचा टाकलेला आहे. आता इथे की नाही चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, आपण चाट मसाला टाकलेला आहे त्यामुळे चवीनुसारच मीठ टाका. आणि एक मोठा चमचा एक नाही लाल तिखट टाकलेला आहे. आपल्याला झणझणीत अशी भेळ करायची आहे चटपटीत. तर पाहू शकता एक चमचा लाल तिखट टाकले. आता काय केलेलं आहे, इथे की नाही एक लिंबू कट करून घेतलेला आहे. हे पहा, थोडंसं पिळलं की त्यावरच्या बिया निघतात, त्या काढून टाकलेल्या आहेत. तर हे तुमचे कमी जास्त करू शकता, तुम्ही अर्धही लिंबू पिळू शकता. तर एक भेळ खूप मोठी आहे त्यामुळे एक लिंबू टाकत आहे मी. तर हे लिंबू पिळून घेतलेलं आहे. आता ही भेळ की नाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हे पहा, अगदी खालीवर अशी सारखी हलवते की नाही चांगली अशी मिक्स करायची आहे. तर पाहू शकता किती मस्त अशी ही मी भेळ मिक्स करून घेत आहे. तर ही भेळ मिक्स करून झालेली आहे. हे पहा, आता टेस्ट करायची. माझी मुलगी टेस्ट करत आहे कशी झाली आहे ती, मस्त झाली आहे. तर लगेच प्लेटमध्येही आपण ही भेळ की नाही काढून घेत आहे. पाहू शकता कलर ते किती मस्त आलेला आहे आणि किती छान अशी कलरफुल अशी भेळ दिसत आहे की लगेच आपल्यात भेळ म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं, पटकन खाण्याची इच्छा. बाहेर असा मस्त पाऊस सुरू आहे आणि अगदी मस्त ही सुकी भेळ बनवलेली, त्यावर थोडीशी बारीक शेव टाकलेली आहे. मी आज बनवलेली ही भेळची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.